Bramnhi Bramnhi हे शहर नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील एक मोठे शहर असून ऐतिहासिक सांस्कृतिकदृष्ट्या लाभलेले साफ स्वच्छ सुंदर शहर देखील आहे. इथले लोक देखील छान आणि मनमिळाऊ आहे. जर तुम्ही ब्राह्मणीमधून असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो केल्याशिवाय जा नको, कारण येणारा पार्ट टू तुम्हाला लगेच मिळेल. प्रत्येक मित्रमंडळ नातेवाईकापर्यंत देखील जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून पार्ट टू ब्राह्मणीच्या येण्यास मदत होईल. bramnhi हे कळमेश्वरला लागूनच एक क्षेत्र शहर आहे मित्रांनो, कळमेश्वर तालुक्यात शहर आहे. तुम्ही ब्राह्मणीमधून कुठून आहे हे देखील मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. नागपूर ते bramnhi चोवीस किलोमीटर अंतरावर आहे, चाळीस मिनिटाचा प्रवास आहे. प्रत्येक दर तासाने बसेस सेवा इथे जाण्याकरिता उपलब्ध असतात. ह्या मित्रांनो ब्राह्मणीचा नकाशा. ब्राह्मणीच्या पार्ट टूसाठी जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब, सपोर्ट करा, जेणेकरून ब्राह्मणीच्या पार्ट टू लगेच येऊन आणि नागपूर जिल्ह्यातले बाकी शहरातले देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, हे पण तुम्ही चेकआउट करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जास्तीत जास्त सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.